हा बोलता, कधी आले?
हा, आत्ताच आलो.
या, चला या.
हा.
बोलता, कधी आले?
आत्ताच आलो.
कसं चालू आहे?
मजेत एकदम.
आलात, बसा. मी तुम्हाला आता गरम गरम मच्छी देते करून.
हो.
बोला.
काय बोलता मग, तुम्हाला काय थंड की गरम देऊ?
नाही, मी थंड घेतो.
थंड घेता?
काय काय तुमचं काय थंड आणि गरम? कधीच्या काळी आलेत ते आधी. तुमचं काय दुसरं काय सुचत नाही का तुम्हाला, हा?
बघा, तुमची पोरगी माझ्यावर किती शक खाती. अरे, मी थंड पाणी देऊ का गरम पाणी देऊ विचारलं, ह्याच्यावर पण अशी बोलती. काय करायचं सांगा. काय हो, तुम्ही कशी पोरगी काय तुमची?
अहो, म्हणून तुम्हाला दिले म्हणजे.
माझ्याच गळ्यात टाकायची होती.
हो, मग तुमच्याच घरात.
तुमचं काय केलं? काय बोलले?